या निमित्तानं पब्लिक न्यूज महाराष्ट्र व तमाम आमच्या यूट्यूब चॅनलचे जे सर्व प्रेक्षक आहे, सर्व प्रेक्षकांना क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त कोटी कोटी शुभेच्छा, तसेच त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन. तर क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी जी सामाजिक क्रांती संपूर्ण राज्यात घडवून एक आदर्श व स्त्री शिक्षण असो व सामाजिक राजकीय सर्व हिच्यात जी एक नाविन्यपूर्ण कामगिरी केलेली आहे, त्यांचा कार्यगौरव हा अत्यंत महत्त्वाचा असून महात्मा ज्योतिराव फुले यांची आज जयंती या महान सामाजिक, शैक्षणिक, राजकीय सुधारक व क्रांतिकारकास विनम्र अभिवादन. महात्मा फुले यांचा सर्वश्रुत मूळ विचार या ठिकाणी अधोरेखित करावासा वाटतो की जो मूळ आपण आता बघूया की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले. अशा प्रकारचा एक महत्त्वाचा संदेश दिलेला आहे. त्याचंच इंग्रजीत भाषांतरण आपल्याला असं करता येईल की Wisdom is gone without knowledge, strategy is gone without wisdom, progress is gone without strategy, wealth is gone without progress. तर Shudra fell behind without wealth. That is why due to lack of knowledge the condition of Shudras becomes miserable. तर अशा प्रकारे आपल्याला सांगता येईल. तर त्याचं अगदी एका ज्ञानाशिवाय शहाणपण गेलं, तर रणनीती शहाणपणाशिवाय गेली आहे, रणनीतीशिवाय प्रगती नाहीशी झाली आहे आणि प्रगतीशिवाय संपत्ती नाहीशी झाली आहे. शूद्र संपत्ती विना मागे पडले आहे, तर म्हणूनच ज्ञानाअभावी शूद्रांची ही दयनीय अवस्था झालेली आहे. असं त्यावेळेस त्यांनी जे एक स्लोगन दिलं ते आजही सर्वांना परिचित आहे. आणि क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांचं सामाजिक, शैक्षणिक, राजकीय जे एक महत्त्वाचं काम समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत शिक्षणाची ज्ञानगंगा वाहिली पाहिजे, सर्वांना शिक्षणाचा हक्क आहे, तर शिक्षणाच्या जोरावर आपण आपली प्रगती साधू शकतो, असा एक महान संदेश क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांनी दिला. तर त्यांच्या स्लोगनचं पुन्हा एकदा हिंदीमध्ये ट्रान्सलेशन आपण करूया की सर्व आपले जे भाषिक आहेत वाचक वर्ग किंवा प्रेक्षक वर्ग यांच्या माहितीकरिता आपण आता मराठी, इंग्लिश नंतर हिंदी भाषेत देखील त्यांच्या स्लोगनचं वाचन करूया आणि खऱ्या अर्थानं शब्दसुमनांनी त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करूया.
तर आपण हिंदीमध्येच त्यांच्या स्लोगनचं आता वाचन करूया. ज्ञान के बिना बुद्धि चली गई, बुद्धि के बिना रणनीति चली गई, रणनीति के बिना प्रगति चल गई, प्रगति के बिना धन चल गया है, धन के बिना शूद्र पिछड़ा गया है, इसलिए ज्ञान के बिना शूद्रों को हालत इतने बुरे हुए है. अशा प्रकारे हिंदीमध्ये त्यांच्या स्लोगनचं आपल्याला ट्रान्सलेटच करता येईल. तर महात्मा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना शिक्षण देऊन एक स्त्री शिक्षणाचा जागर संपूर्ण राज्यात घडविला. त्यामुळे स्त्री शिक्षण आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्रिया आपलं कार्यकर्तृत्व बजावत आहे आणि जिच्या हाती पाळण्याची दोरी ती उद्धार करी या म्हणीप्रमाणे आज स्त्री शिक्षण याची मुहूर्तमेढ रोवल्यामुळे असं क्षेत्र नाही की त्या स्त्रिया आज विविध क्षेत्रात काम करीत आहे. तर महात्मा ज्योतिराव फुले यांचा 11 एप्रिल आज जयंती उत्सव संपूर्ण महाराष्ट्र राज्यात साजरा होत आहे. त्यानिमित्त त्यांचं जे स्लोगन होतं त्याचं एक आठवण व आपला सर्वांना त्या स्लोगनाचं एक ओळख राहावी याकरता यूट्यूब लाईव्हच्या माध्यमातून केलेला हा छोटासा प्रयत्न. तर आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन सर्वांना. तसेच आज विविध कार्यक्रमानिशी संपूर्ण राज्यभरात क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती साजरी होत आहे. त्यानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर अशाच प्रकारच्या नवनवीन माहितीसाठी आमच्या पब्लिक न्यूज महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला लाईक करा. आमच्या विविध आपण शासकीय योजनांची माहिती, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना तसेच शिक्षक भरती व इतर शासकीय योजनांची माहिती या यूट्यूब लाईव्ह चॅनलच्या माध्यमातून देतच असतो. तर तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा क्रांतीसुर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो, थांबतो. धन्यवाद. जय ज्योती, जय क्रांती.